नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास यातील सातवा पाठ विज्ञान व तंत्रज्ञान या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स आणि नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, त्यामध्ये अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यामध्ये एक, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून रिकामी जागा यांची नेमणूक झाली. पर्याय आहेत अ डॉक्टर होमी भाभा, ब डॉक्टर होमी सेठना, क doctor A P J Abdul Kalam, ड डॉक्टर राजा रामण्णा. तर योग्य पर्याय आहे अ डॉक्टर होमी भाभा. दुसरा आहे इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला रिकामी जागा हा पहिला दूरसंचार उपग्रह होय. पर्याय आहेत अ आर्यभट्ट, ब इन्सॅट वन बी, क रोहिणी सेव्हन्टी फाय, ड ॲपल. तर योग्य पर्याय आहे ड ॲपल. पुढचा प्रश्न आहे ब पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. तर जोड्या पाहूयात. एक पृथ्वी जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र, दोन अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र, तीन आकाश जमिनीवरून आकाशात मारा करणारे क्षेपणास्त्र, चार नाग शत्रू शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे क्षेपणास्त्र. तर यातील चुकीची जोडी आहे दोन अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र. प्रश्न दुसरा, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती पूर्ण करा. भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीची कालरेषा दशकानुसार तयार करा. आता या ठिकाणी आपल्याला कालरेषा दिलेली आहे, त्यामध्ये एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सत्तरमध्ये तर एकोणीसशे एकसष्टला भारताच्या पहिल्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण केलेले आहे. एकोणीसशे एकाहत्तर ते ऐंशीमध्ये घडलेल्या घडामोडी, एकोणीसशे चौऱ्याहत्तर पहिली यशस्वी अणुचाचणी, एकोणीसशे पंच्याहत्तर आर्यभट्ट या भारताच्या पहिल्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण, एकोणीसशे एक्क्याऐंशी ते नव्वद तर यामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी भास्कर टू या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण, एकोणीसशे चौऱ्याऐंशी रेल्वेची संगणकीकृत आरक्षण व्यवस्था सुरू करण्यात आली आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजारमध्ये दोन हजार दूरसंचार विभागातील पुनर्रचना. अशी कालरेषा आपल्याला सांगता येईल. प्रश्न दुसरा ब टिपा लिहा. त्यामध्ये एक अवकाश संशोधन. उत्तर आहे एक अवकाश क्षेत्राचे संशोधन करणे, हवामानाचा पूर्व अंदाज घेणे, उपग्रह प्रक्षेपित करण्याविषयी अभ्यास करणे इत्यादी प्रकारच्या संशोधनाला अवकाश संशोधन असे म्हणतात. दोन अवकाश संशोधनातील पायाभूत कार्यक्रम साध्य करण्यासाठी आणि संशोधनासाठी भारतात इस्रोची स्थापना करण्यात आली आहे. तीन अवकाश संशोधनात पर्यावरणाचा अभ्यास केला जातो.
दोन, टेलेक्स सेवा. उत्तर आहे एक, देशाच्या एका भागातून दुसऱ्या भागात जलद गतीने टंकमुद्रित स्वरूपात संदेश वहन करणे म्हणजेच टेलेक्स सेवा होय. दोन, भारतात एकोणीसशे त्रेसष्टमध्ये केंद्रीय दळणवळण खात्याने ही सेवा सुरू केली. तीन, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये देवनागरी लिपीतून टेलेक्स सेवा प्रथम दिल्लीत व नंतर भारतभर सुरू झाली. सर्व क्षेत्रात सेवेचा वापर सुरू झाला. चार, एकोणीसशे नव्वद नंतर इंटरनेटचा उदय झाल्यावर या सेवेचे महत्त्व संपुष्टात आले. तीन, पोखरण अणुचाचणी. उत्तर आहे एक, शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुचाचणी यशस्वी केली. दोन, पोखरण चाचण्या अणुबॉम्ब स्फोटांच्या मालिका होत्या, ज्या भारत सरकारने मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतीय सैन्याच्या पोखरण चाचणी श्रेणी येथे केल्या. तीन, हे भारताने केलेल्या अणुचाचण्यांचे दुसरे उदाहरण होते. या चाचण्यांचे उद्दिष्ट शांततामय उद्देशांसाठी आणि आत्मनिर्भरतेसाठी परमाणु ऊर्जा वापरणे हा होता. चार, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर होमी सेठना व भाभा आण्विक संशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर राजा रामण्णा यांचा या चाचणीत महत्त्वाचा वाटा होता. चार, भास्कर एक उपग्रह. उत्तर आहे भास्कर एक हा उपग्रह पुढील क्षेत्रांसाठी उपयोगी आहे. एक, भूगर्भातील पाण्याचे व खनिजांचे साठे शोधणे. दोन, हवामानाचा अंदाज घेणे. तीन, भूगर्भ, पर्यावरण व जंगलविषयक छायाचित्रे घेणे. चार, समुद्र विज्ञान विकसित करण्यासाठी उपयोग. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक, पंडित नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. कारण एक, अणुऊर्जेपासून वीज निर्मिती, अन्नधान्य उत्पादन वाढवणे व ते टिकवणे यासाठीचे प्रगत तंत्रज्ञान उभारणे, नॅनो टेक्नॉलॉजी विकसित करणे अशी अणुऊर्जा आयोगाची उद्दिष्टे होती. दोन, भारताचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांना वैज्ञानिक दृष्टिकोन रुजून राष्ट्राची प्रगती साधायची होती, म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. दुसरा प्रश्न, भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. कारण एक, शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुचाचणी यशस्वी केली. दोन, भारताने हा निर्णय घेण्यास चीनची अण्वस्त्र सज्जता आणि पाकिस्तानची चीनच्या मदतीने अण्वस्त्र सज्ज होण्यास चाललेली धडपड कारणीभूत होती. प्रश्न तिसरा, अमेरिकेने भारतावर आर्थिक निर्बंध लादले. कारण एक, अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारताने अण्वस्त्र सज्जता सिद्ध करण्यासाठी पोखरण येथे दुसरी अणुस्फोट चाचणी केली. दोन, या दिवशी तीन अणुचाचण्या घेण्यात आल्या, त्यात एक हायड्रोजन बॉम्बची होती. तीन, प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी भारताकडून अण्वस्त्रांचा प्रथम वापर केला जाणार नाही अशी ग्वाही दिली. चार, मात्र कोणत्याही देशाने अशी चाचणी केल्यास अमेरिका विरोधात्मक होता आणि त्यानुसार त्याने भारतावर आर्थिक निर्बंध लादून प्रत्युत्तर दिले. प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, तुमच्या वापरात असणाऱ्या कोणकोणत्या सुविधांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो? याचं उत्तर आहे एक, मी इंटरनेटद्वारे जगभरातील माहिती आणि डेटा ॲक्सेस करू शकतो. हे उपग्रहाद्वारे जगभरात इंटरनेट कनेक्टिव्हिटी उपलब्ध झाल्यामुळे शक्य आहे. दोन, मी इतर लोकांशी ईमेल, सोशल मीडिया आणि व्हॉइस आणि ऑडिओ कॉलद्वारे संवाद साधू शकतो. हे उपग्रहाद्वारे जगभरात दळणवळण शक्य झाल्यामुळे शक्य आहे. तीन, मी जी पी एस तंत्रज्ञानाचा वापर करून माझे स्थान निश्चित करू शकतो आणि मार्गदर्शन मिळवू शकतो. हे उपग्रहाद्वारे जी पी एस तंत्रज्ञान उपलब्ध झाल्यामुळे शक्य आहे. चार, मी उपग्रहाद्वारे हवामानाचे चित्रण आणि डेटा गोळा करून अचूक हवामान अंदाज मिळवू शकतो. पाच, मी उपग्रहांद्वारे जगभरातील विविध विषयांवरील माहिती आणि शैक्षणिक साहित्य मिळवू शकतो. दुसरा प्रश्न, doctor A P J Abdul Kalam यांना मिसाईल मॅन असे का संबोधले जाते? उत्तर आहे एक, भारत सरकारच्या संरक्षण विभागाअंतर्गत एकोणीसशे अठ्ठावन्न साली संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओ स्थापन झाली. दोन, संरक्षणाची साधने, उपकरणे आणि शस्त्रास्त्रे या बाबतीत देशाला स्वावलंबी बनवणे हा या संस्थेचा उद्देश होता. तीन, एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर doctor A P J Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेने अनेक क्षेपणास्त्रे विकसित केली. चार, क्षेपणास्त्र निर्मितीत डॉक्टर कलाम यांनी मोठे योगदान दिले आहे. यांना डॉक्टर कलाम यांना क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे जनक तसेच मिसाईल मॅन असे संबोधले जाते. प्रश्न तिसरा, संगणकीकृत रेल्वे आरक्षण कसे करता येते? उत्तर आहे एक, I R C T सीच्या वेबसाईटवर जा आणि लॉग इन करा. दोन, प्रवासाची तारीख, स्थानके, प्रवासी वर्ग आणि इतर आवश्यक माहिती निवडा. तीन, उपलब्ध तिकिटांची यादी पहा आणि तुमच्या आवडीनुसार तिकीट निवडा. चार, पेमेंट गेटवेद्वारे तिकिटाचे पैसे भरा. पाच, तिकिटाची पुष्टी करा, डाउनलोड करा आणि प्रिंट घ्या. प्रश्न चौथा, कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये कोणती ते लिहा. उत्तर आहे एक, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोकण रेल्वे सुरू झाली. सुमारे सातशे साठ किलोमीटर लांबीच्या गोवा, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र या चार राज्यात पसरलेल्या कोकण रेल्वे मार्गावर तंत्रज्ञानाचे अनेक विक्रम आहेत. दोन, या मार्गावर एकूण ब्याण्णव बोगदे आहेत. या मार्गावरील कारबुडे येथील सहा पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा बोगदा सर्वात मोठा बोगदा आहे.
तीन, एकशे एकोणऐंशी मोठे आणि अठराशे एकोणीस छोटे पूल या मार्गावर आहेत. त्यापैकी होनावर जवळील शरावरी नदीवरील दोन हजार पासष्ट पॉईंट आठ मीटर लांबीचा पूल सर्वात मोठा आहे. चार, रत्नागिरीजवळील पनवल नदीवरील चौसष्ट मीटर उंचीचा पूल सर्वात उंच पूल आहे. पाच, दरडी कोसळणाऱ्या मार्गावर इंजिनामध्ये सेन्सर्स बसवण्यात आले आहेत. आता या ठिकाणी आपला स्वाध्याय बघून झालेला आहे. आता स्वाध्यायाखाली जो उपक्रम दिलेला आहे तो पाहूया. एक, आंतरजालाच्या मदतीने थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटरची माहिती मिळवा. उत्तर पाहूया. याची स्थापना एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट, स्थान थुंबा, तिरुअनंतपुरम, केरळ. कार्य एक, रॉकेट आणि उपग्रह प्रक्षेपण. दोन, अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान संशोधन. तीन, वायुमंडलीय अभ्यास. चार, अंतराळ शिक्षण आणि प्रसार. महत्त्व. एक, पृथ्वीच्या विषुववृत्ताजवळ असल्यामुळे टी ई आर एल एसला उपग्रह प्रक्षेपणासाठी आदर्श स्थान आहे. दोन, T E R L S हे भारताचे पहिले आणि सर्वात मोठे रॉकेट प्रक्षेपण केंद्र आहे. तीन, टी ई आर एल एसमधून अनेक महत्त्वपूर्ण उपग्रह आणि रॉकेट प्रक्षेपित केले गेले आहेत. चार, टी ई आर एल एस हे अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात भारताच्या प्रगतीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. आता टी ई आर एल एसमधून प्रक्षेपित केलेले काही महत्त्वपूर्ण उपग्रह जसं Rohini, Aryabhata, INSAT, G SAT, P S L V, G S L V. T R L एसमधून प्रक्षेपित केलेले महत् काही महत्त्वपूर्ण rocket R H seventy five, S L V three, S L V, P S L V, G S L V. T R L एसला भेट देण्यासाठी एक एक टी आर एल एसला भेट देण्यासाठी तुम्हाला इस्रोच्या वेबसाईटवरून ऑनलाईन बुकिंग करावी लागेल. टी आर एल एसला भेट देण्यासाठी तुम्हाला वैध ओळखपत्र दाखवावे लागेल. तीन, यामध्ये तुम्हाला रॉकेट प्रक्षेपण केंद्र, अंतराळ संग्रहालय आणि इतर अनेक सुविधा पाहायला मिळतील. प्रश्न दुसरा, तुमच्या जवळच्या आकाशवाणी केंद्राला किंवा दूरचित्रवाणी केंद्राला भेट द्या व माहिती मिळवा. याचं उत्तर आहे ऑल इंडिया रेडिओ, संक्षिप्तपणे एअर अथवा आकाशवाणी असे म्हणतात. ही भारताची अधिकृत रेडिओ प्रसारण संस्था आहे व ही Prasar Bharati Broadcasting Corporation of India या संस्थेची उपशाखा आहे. ही भारत सरकारच्या माहिती व प्रसारण मंत्रालयाशी संबंधित आहे. आकाशवाणी ही जगातील सर्वात मोठ्या रेडिओ प्रसारण संस्थांपैकी एक आहे. याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. आकाशवाणीच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या माहितीप्रमाणे भारतातील नव्याण्णव पॉईंट सदोतीस टक्के लोकांपर्यंत आकाशवाणीचे प्रसारण पोहोचते. आकाशवाणीची एकूण दोनशे एकोणतीस प्रसारण केंद्रे आहेत. तसेच एकंदर चोवीस भाषांमध्ये एकूण तीनशे चौऱ्याऐंशी वाहिन्या प्रसारित केल्या जातात.
आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.